नमस्कार. आज चेन्नई आणि दिल्ली कॅपिटल्स या दोघांमध्ये मॅच चालू झालेली असताना आज सुरुवातीला दिल्ली कॅपिटल्स यांनी टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर खेळायला आलेला पृथ्वी शॉ आणि डेव्हिड वॉर्नर या दोघांनीही एकदम तुफानी पारी खेळत रनगती वाढवत खेळत होते आणि पहिल्या पॉवर प्लेमध्ये म्हणजेच पहिल्या 6 ओव्हरमध्ये त्याने दोघांनी मिळून 62 रनांची भागीदारी केली. तर खेळत असताना 9व्या ओव्हरमध्ये डेव्हिड वॉर्नरने 2 रन घेतल्यानंतर त्याने त्याचे अर्धशतक मात्र 32 बॉलामध्ये पूर्ण केले. मग त्यानंतर मुस्तफिजर रहमानच्या बॉलिंगवर एम Pathirana च्या हाती डेव्हिड वॉर्नर हा कॅच आउट झाला. त्याने 35 बॉलमध्ये 52 रन बनवले. त्यासाठी त्यांनी 5 चौकार आणि 3 षटकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला Rishab panth आणि पृथ्वी शॉ यांनी पारी सांभाळत खेळ चालू ठेवला. त्यानंतर पृथ्वी शॉ हा रवींद्र जडेजाच्या बॉलिंगवर MS Dhoni च्या हाती कॅच आउट झाला. त्याने 27 बॉलमध्ये 43 रन बनवले व त्यासाठी 4 चौकार आणि 2 षटकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला मिचेल मार्श हा फक्त 18 रन बनवून एम Pathirana च्या बॉलिंगवर बोल्ड झाला. त्यानंतर आलेला स्टब हा पहिल्याच बॉलवरती Pathirana च्या बोल्ड आउट झाला. त्याने 0 रन बनवले. मग इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला Rishab panth याने तुफानी पारी खेळणे सुरू ठेवले व आपले अर्धशतक मात्र 31 बॉलामध्ये पूर्ण केले. त्यासाठी त्यांनी 4 चौकार आणि 3 षटकारही मारले. मात्र तो Pathirana च्याच बॉलिंगवर गायकवाडच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 32 बॉलमध्ये 51 रन केले. तर खेळायला आलेला अक्षर पटेल याने 7 रन, तर अभिषेक पोरेल याने 9 रन आणि अभिषेक पोरेल याने 1 चौकारही मारला. तर त्या दोघांनी खेळत डाव संपवला आणि दिल्लीचा स्कोर हा 191 वर 5 असा 20 ओव्हरमध्ये बनवून ठेवला. आता चेन्नईला जिंकण्यासाठी 192 रनाची गरज आहे. ते कसे पूर्ण करतील हे बघणे थोडे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.